या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय हालगेवाली हळगेवाली अलगे थांबा हो सकाळपासून संपन्न होत असलेलं मैदान माननीय सुवासने शिंदे यांच्या निमित्त मैदान माता केसरी सकाळपासून संपन्न होत आहे याच मैदानातील या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय असा फायनलचा फेरा पळा सूर्याच्या साक्षीनं हो। आणि माता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय झालेला सुंदर अशा मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकला तास क्रमांक दोन व दो धावील गाडी सरपंच पंढरशेठ थोरात वलवण भीमराव शेठ पाटील करंजे या गाडीचा आठवा सुंदर अशी गाडी पाली तास क्रमांक दोन वरती सरपंच पंढरशेठ वलवणकर भीमराव शेठ पाटील या ठिकाणी सर्जा आणि त्यांच्या जोडीला वागिरीकरांचा धुंडा सुंदर पाला, सुंदर सुंदरची गाडी पाळी सर्जा सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे चे मानकरी ठरले माता केसरी मैदानातला सात नंबरचा मान पटकवला सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक एक वर राहुल गाडी कुमार सृष्टी अमोल म्हणले एसटी महामंडळ विटा रेटो खरापूर या गाडीचा सातवा क्रमांक सी गाडी पाल तास क्रमांक एक वरती कुमार सृष्टी अमोल म्हणले एसटी महामंडळ इटा खरापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला सुंदर सी गाडी पाली राहीला पाहाला बाबू माने घरमिकी यांचे जुलै मैसूर आणि बाळासाहेब माने घरमिकी यांचा या ठिकाणी राजा पाहाला आणि त्याच्या बापूसाहेब आंबेडकर ओळखीपणे अवता पवार सोन्यावर आबोली आणि याचा या ठिकाणी अर्जुन पाल सिंदराची गाडी पाली आणि सोनावर ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले दहा नंबरचा मान पटकवला नंबर सुंदर शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं त्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक तीन व गाव गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाजाबाजी शिंदे सैदापूर या गाडीचा सहावा क्रमांक लांबरसी गाडी पाहली आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे पुणे या ठिकाणी स्वतः मालकाची बाईला पाळी घरचा रुग्णाला पहा सर्जानी डावीला पहा संभा सिंदरसी गाडी पाहिली सर्जानी संभाची गाडी सिंदर गाड्यांनी आशील त्याबद्दल आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले पंचम क्रमांकाचा मान पटकवला गाठमाता केसरी मैदानातील पाच नंबरची मानकरी ठरले क्रमांक प्रकाश बापू पडतरे कडेपूर या गाडीचा पाचवा क्रमांक लागला गाडी पाहाली पाच क्रमांक आठ वरती उजीला पहा सिद्धराज प्रसन्न प्रकाश बापू पडतो कडेपूर राहुल राहुला पडतो कडेपूर याचा या ठिकाणी पब्लिकला वजीर पाला आणि त्याच्या पाहला जगदीश बापू शिंदे ओढळे ओमकार मिसा सिद्धिविनायक या ठिकाणी बावीस अकरा पिस्टन पाहला सिंदर गाडी पाळी वजीर आणि पिस्टनची गाडी सिंदर गाडी आणली सॅनिटायझर त्याच्या मैदातील पाच नंबरची मानकरी ठरले क्रमांकाचा मानक्या ठरला चार नंबर चे मानका पाच क्रमांका चार वरती रावलेली गाडी गणेश सोनवारी देवा पोल केर देवी खिंडी यांचा रोमन आणि चैतन्य मादा मोठी या गाडीचा चौथा क्रमांक सेंदरची गाडी पाहिले तास क्रमांका चार वरती गणेश सोनवारीवा पुलो दादा केंगार देवीखिंडी यांचा या ठिकाणी रोमन पळाला आणि त्यांच्या मुला चेतक पळाला त्याच्या मैदातील चार नंबरचे मानकरी ठरले दाट माझा केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी राहिला पाच क्रमांक सहा वरती राहुल गाडी उरा विजय माने ओझरणे या गाडीचा तिसरा क्रमांका सुंदर अशी गाडी पाहली विरा विजय माने ओझरडे यांचा या ठिकाणी माणिक पाहला आणि त्यांच्या जवळ रॉकी पाहला रॉकी आणि माणिकाच्या मैदातील तीन नंबरचे मानकरी ठरले दोन गाड्यामध्ये सुंदर असे आठे तरी लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकर झाला तास क्रमांक पाच सुजगाव दिनकर सर म्हणले खनापूर आणि शौर्या शरद माने देवी किंडी या गाडीचा द्वितीय क्रमांक पाळ राजसाहेब प्रसन्न मोहित शेठुमार सुजगाव सचिन शेडकर धोरचेवडे आणि आर्मी झारण सौके यांचा या ठिकाणी होकासूर पहाडा पाया दिनकर सर म्हणले खणापूर शौर्या शरद माने या ठिकाणी बावड्या पाहला ते आजच्या मैदानातील दोन नंबरच्या मालकरी ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा नंबर मान पटकवला गट याकडे काढला त्या काढला आणि फायनल परत इकडे आड्याला आली गाडी माननीय शिंदे यांच्या वाढदिवसाने मी ताजीत केलेला घाटमाता केसरी मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक सात व धरली गाडी पिरसाहेिंडू शर्ट पुणे या गाडीचा प्रथम क्रमांक लागरासी गाडे पाहिले उजरा पासून पिल्टेडमोडक वडकी पुणे सरपंच केवळा बास्केट बास्कटबाली बोरगाव याचा या ठिकाणी कॉकटेल उरप सुंदर आणि त्याच्या नावीला पाहला एकवा एकवीप घोट कराचा छोटा सर्जा सुंदरची गाडी पाली कॉकटेला आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आली अठिला त्याच्या मजातील घाट माता केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले विजय सरोवर